आज बाकी आम्ही भाग्यवान आहोत. जन्मदाते आई वडील हे गुरुच आहेत. त्याच्यानंतर शाळेत जातो, शाळेत आपल्याला शिकवणारे गुरुच आहेत. कुठचीही कला शिकण्यासाठी गुरु लागतो आपल्याला. भजन शिकण्यासाठी आपण जातो, जे काय बरोबर तो आपल्याला गुरु देतात, आपण शिकतो, ते सुद्धा आपले गुरु आहेत. त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा गुरु म्हणजे निसर्ग. आणि या निसर्गाने सुद्धा आशीर्वाद देण्यासाठी आज सकाळपासून हजेरी लावली आहे, त्याचे सुद्धा आभार मानले पाहिजे. एक अभंग सादर करतोय, टेंबेस्वामी महाराजांचं पद आहे, येरे कृष्णा तीरीच्या वसणाऱ्या. या ठिकाणी सुप्रसिद्ध भजन सम्राट प्रभूजी हरियाण बुवा. आता आमचा कार्यक्रम चालू आहे, मी धावपळीत आलो कारण शिष्यवर्ग माझ्या घरी गेले होते, आग्रह केला, परत फोन केले 2-3 वेळा, बुवा काही करून प्रणवकडे निरोप पाठवला कुठेतरी, बुवा नाही आलंच पाहिजे. कार्यक्रम मी तसा अर्धवट सोडलाय आणि बुवांचं दर्शन घेण्यासाठी तुमच्या सर्वांना भेट होईल. कारण बुवानी मगाशी आमच्या गुरुपौर्णिमेला सांगितलं की हा गुरुपौर्णिमा सोहळा नसून हा आनंद सोहळा आहे. कारण सगळे शिष्यवर्ग आम्ही येतो, गुरूंकडून गाणं घेतो, निघून जातो, पण सगळे शिष्यवर्ग एकत्र आम्ही कधी येतो याच दिवशी. म्हणून शिष्यवर्गासाठी हा आनंद सोहळा असं आमच्या हरियाण बुवानी आमच्या गुरुपौर्णिमेला मगाशी त्या ठिकाणी बोलले. खूप खूप धन्यवाद देतो या ठिकाणी मला ह्या सोहळ्यामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल. आणि सादरीकरण करतोय एक छोटासा अभंग. ये रे कृष्णा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा
कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा तीरीचा वसणाऱ्या, कृष्णा तीरीचा वसणाऱ्या.
गिरे औदुंबरी वसणाऱ्या, गिरे औदुंबरी वसणाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या, औदुंबरी वसणाऱ्या,
गिरे औदुंबरी वसणाऱ्या, गिरे औदुंबरी वसणाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या, औदुंबरी वसणाऱ्या,
गिरे औदुंबरी वसणाऱ्या, गिरे कृष्णा
तेरे कृष्णा तेरे कृष्णा
आशायांबर घेणाऱ्या, आशायांबर घेणाऱ्या,
घेणाऱ्या,
पायी खडावा घालणाऱ्या, पायी खडावा घालणाऱ्या,
पायी खडावा घालणाऱ्या, पायी खडावा घालणाऱ्या,
पायी खडावा घालणाऱ्या,
तेरे कृष्णा तेरे कृष्णा तेरे कृष्णा तेरे कृष्णा तेरे.
भस्मोत्फुलन करणाऱ्या, भस्मोत्फुलन करणाऱ्या,
भस्मोत्फुलन करणाऱ्या, भस्मोत्फुलन करणाऱ्या,
दंडकमंडलू घेणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या,
दंडकमंडलू घेणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या,
दंडकमंडलू घेणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या,
दंडकमंडलू घेणाऱ्या, दंडकमंडलू घेणाऱ्या,
दंडकमंडलू घेणाऱ्या.
कृष्णा
स्वभक्त संगे असणाऱ्या, स्वभक्त संगे असणाऱ्या,
स्वभक्त संगे असणाऱ्या, स्वभक्त संगे असणाऱ्या,
भक्ताभीप्सित करणाऱ्या, भक्ताभीप्सित करणाऱ्या,
भक्ताभीप्सित करणाऱ्या, भक्ताभीप्सित करणाऱ्या,
भक्ताभीप्सित करणाऱ्या.
कृष्णा
स्मरता दर्शन देणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या,
स्मरता दर्शन देणाऱ्या, स्मरता दर्शन देणाऱ्या.
आमचे जयवंतजी राहुल बुवा, सुप्रसिद्ध भजन सम्राट, भजनकार, भजन महर्षी परशुराम पांचाळ बुवांचे मानसपुत्र आणि वारसदार म्हटला तरी हरकत नाही, जयवंतजी राहुल. आता थैसून सांगतो, वरचो आवाज राहावा म्हणून मी पहिलो खालचो लावतो.
वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या, वासुदेवाच्या कैवाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या, औदुंबरी वसणाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या,
औदुंबरी वसणाऱ्या, औदुंबरी वसणाऱ्या, गिरी औदुंबरी वसणाऱ्या, गिरी औदुंबरी वसणाऱ्या, गिरी औदुंबरी वसणाऱ्या, गिरी कृष्णाजीच्या वसणाऱ्या, गिरी कृष्णाजीच्या वसणाऱ्या, गिरी कृष्णाजीच्या
धन्यवाद, धन्यवाद.